News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगर शहरामध्ये काल एक निष्पाप जीवाचा बळी गेला. त्या हिंद सेवा मंडळ संचालित सीताराम सारडामध्ये ही घटना घडली. अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्ह आहे. आज राज्य सरकार हे राष्ट्रवाद आणि भाषावाद करण्यामागे गुंतलेले आहे, पण आमची मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अशी आहे की विद्यार्थ्यांना संस्काराबरोबर आपण फुले शाहू आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांची जी समता न्याय बंधुत्वाची जी शिकवण दिलेली आहे, हे शिकवण्याची काळाची गरज आहे, अशी आम्ही राज्य शासनाकडे प्रथम मागणी करतो. आणि याचबरोबर असा प्रश्न उपस्थित होतो की त्या विद्यार्थ्याच्या दप्तरामध्ये चाकू आला कुठून, त्याची मानसिकता ही झाली कशी, त्याच्यावर हे जे संस्कार म्हणजे ही जी खून करण्याची म्हणजे त्याची ह्या शेवटच्या क्षणा स्टेजला जायची ही त्याला हे बळ आलं कुठून, हे शोधण्याचं कारण शोधलं पाहिजे आपण, याचे कारण शोधले पाहिजे. त्याचबरोबर जे संस्था चालक आहेत, शिक्षक असतील, पालकवर्ग असतील, यामध्ये जे कोणी दोषी असतील, हा किरकोळ वाद होता, क्रिकेटच्या वादावरून काहीतरी झालेला किरकोळ वाद होता असं समजतं की, आणि ही एवढी मोठी घटना होती, शाळेतले शिक्षक काय करत होते त्यावेळेस, तिथले शिपाई वर्ग असेल, तिथला जो स्टाफ असेल, हे काय करत होते त्यावेळेस? मधल्या सुट्टीमध्ये तुम्ही फक्त जेवायच्या सुट्टी म्हणून तुम्ही तुमच्या स्टाफ रूममध्ये जाऊन बसता आणि विद्यार्थ्यांकडे बाहेर लक्ष कोण देणार? मग ह्या मधल्या काळामध्ये, मधल्या सुट्टीमध्ये विद्यार्थी काही काही आतरंग आत्राप पोरं असतात, जे टुकार पोरं असतात, ते शाळेत येतात, पोरींची छेड काढतात, पोरांना मारहाण करतात. अशा घटना हे काय नगर जिल्ह्यामध्ये काही आजची नाही, पण ही जी घटना घडलेली ही निंदनीय आहे. ही इतकी निंदनीय की ही दुपारच्या वेळेमध्ये एवढी मोठी घटना घडूस तर ही संस्था चालक आणि संस्थेतले जे काय शिक्षक वर्ग असतील हे करत काय होते, हा असा आमचा प्रश्न आहे. आम्ही राज्य शासनाकडे अशी मागणी करतो की ह्या घटनाच्या अनुषंगाने आम्ही सांगू इच्छितो की इथं फुले शाहू आंबेडकर विचारधारा आणि त्याचबरोबर बाबासाहेबांची जी शिकवण आहे त्या शिकवणीचं एक स्वतंत्र वर्ग आणि पाठ्य म्हणजे त्यांच्या अभ्यासक्रमात घेण्यात यावा अशी आम्ही स्वतंत्र मागणी करीत आहोत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.